ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन, भाग तेरावा. विश्वरूपाच्या मुखात अर्जुनाला दोन्ही पक्षातील मुख्य योद्धे प्रवेश करताना दिसतात. ओवी आहेत तीनशे नव्वद ते तीनशे नव्याण्णव आणि गीतेचा श्लोक आहे सव्वीसावा. अर्जुनाने भगवंतांना विश्वरूप आवरण्याची विनंती केली, पण अजूनही भगवंतांनी विश्वरूप आवरलेलं नाही. ते विश्वरूप कोणा कोणाचा त्रास करत आहे त्याचे वर्णन अर्जुन करत आहे. श्लोक सव्वीसावा. अमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्राः सर्वे सहैवावनिपाल संघैः भीष्मो द्रोणसूत पुत्रस्तथासौ सहस्मदीयैरपि योध मुख्यैः. हे धृतराष्ट्राचे सर्व पुत्र राजांच्या समुदायासह वर्तमान भीष्म, द्रोण तसाच कर्ण, त्याप्रमाणेच आमच्या पक्षाचे देखील मुख्य योद्ध्यांसह.
आहा भाग्या विपरीता, विघ्न उठिले शांत करिता, कटकटा विश्व गेले आता, तू लागलासी ग्रासू.
अरे रे विपरीत दैवा, विश्वरूप दर्शनाने शांत व्हावे म्हणून खटपट केली तो अकल्पित विघ्न उत्पन्न झाले. हाय, हे त्रैलोक्य आता नाहीसे झाले आहे. तू हे आता गिळावयास लागलास.
हे नव्हे मा रोकडे, सैंध पसरून या तोंडे, कवळीतासी चहूकडे सैन्ये इये.
एकसारखी तोंडे पसरून ही सैन्ये चारी बाजूनी तू ग्रासित आहेस, हे प्रत्यक्ष दिसत नाही का?
नोहे ती हे कौरव कुळीचे वीर, आंधळी या धृतराष्ट्राचे कुमर, हे गेले गेले सहपरिवार तुझिया वदनी.
हे कौरवांच्या वंशातील वीर आंधळ्या धृतराष्ट्राचे पुत्र नव्हेत का? अरे अरे, हे तर आपल्या परिवारासह तुझ्या तोंडात पूर्णपणे गेलेच म्हणायचे.
आणि जे जे याचे नि सावाये, आले देशोदेशीचे राये, तयांचे सांगावया जावो न लाहे, ऐसे सरकटित आहासी.
आणि जे जे यांच्या मदतीकरता देशोदेशींचे राजे आले आहेत त्यांची वार्ताही सांगावयास जाता येणार नाही, कोणी उरणार नाही, असा तू सर्वांचा सरसकट ग्रास करीत आहेस.
मदमुखाची या संघटा, घेत आहासी घटघटा, आरणी अन थाटा देताची मिठी.
मदोन्मत्त हत्तींचे समुदाय तू घटाघट गिळीत असून युद्धभूमीवरील सेना समुदाय तू गिळून टाकत आहेस.
जंत्रावरीचील मार पदांतीचे मोगर मुखा आत भार हारपता ते मार.
तोफांवरून मारा करणारे लोक व पायांनी चालणारे पायदळ यांच्या झुंडीच्या झुंडी तुझ्या मुखात नाहीशा होत आहेत, नाही का?
कृतांताची या जावळी जे एकची विश्वाते गिळी तिये कोटीवरी सगळी गिळितासी शस्त्रे.
जी शस्त्रे यमाची भावंडे आहेत व ज्या शस्त्रांपैकी एकच सर्व विश्वाला गिळील अशी कोट्यावधी शस्त्रे तू गिळत आहेस.
चतुरंगा परिवारा संजोडिया रहवरा दात न लावसी मा परमेश्वरा कैसा तुष्टलासी वर.
हत्ती, घोडे, रथ, पायदळ असा चतुरंग सेनेचा परिवार व घोडे जोडलेले रथ यास परमेश्वरा तू दात न लावताही गिळत आहेस व त्या योगाने कसा चांगला संतुष्ट झाला आहेस बरे.
हा गा भीष्मा ऐसा कवणू सत्य शौर्य निपुणू तोही आणि ब्राह्मण द्रोणू ग्रासिलासी कटकट.
अहो, भीष्मासारखा खरेपणात प्रसिद्ध आणि शौर्यात तरबेज असा दुसरा कोण आहे? तो देखील आणि द्रोणाचार्य ब्राह्मणही अरे रे तू गिळलास.
आहा सहस्रकराचा कुमरू एथ गेला गेला कर्णवीरू आणि आमुची या आघवयांचा केरू फेडीला देखी.
आहा, सूर्याचा मुलगा जो वीर कर्ण तो आपल्या मुखात गेला हो गेला आणि आमच्याकडचे सर्व योद्धे तर तू केरासारखे नाहीसे केलेले मी पाहत आहे. सव्वीस ते तीस श्लोकांमध्ये अर्जुन रणांगणावरील कोणकोणते योद्धे विश्वरूप गिळंकृत करत आहे ते सांगत आहे. या श्लोकात तो सांगतो की त्याला धृतराष्ट्राचे पुत्र त्याला जाऊन मिळालेल्या सर्व राजांसह विश्वरूपाच्या मुखात शिरताना दिसत आहेत. तसंच भीष्म, द्रोण, कर्ण आणि पांडव पक्षातील सुद्धा मुख्य वीर विश्वरूप गिळंकृत असल्याचं तो पाहत आहे. अर्जुनाने केवळ एक कुतूहल म्हणून जिज्ञासेपोटी भगवंतांना विश्वरूप दाखवण्याची प्रार्थना केली, परंतु विश्वरूप दाखवण्यामागे भगवंतांचा विशिष्ट हेतू होता. अर्जुन चौदाव्या श्लोकापासून विश्वरूपाचे वर्णन करत आहे. विश्वरूप पाहून सुरुवातीला आनंदित झालेला अर्जुन हळूहळू भीतीच्या विळख्यात सापडला. त्याने त्या रूपात दिसणाऱ्या असंख्य मुखांचं, त्या रूपांच्या भयानकतेचं वर्णन केलेलं आहे. शेवटी त्याने विश्वरूप आवरण्याची प्रार्थनाही केलेली आहे. पण भगवंतांना अर्जुनाला जे दाखवायचं आहे त्याकडे अजूनपर्यंत अर्जुनाची दृष्टीच वळली नव्हती.
आता त्याकडे अर्जुनाची दृष्टी वळलेली आहे. म्हणूनच भगवंताने जितक्या त्वरेने अर्जुनाची विश्वरूप पाहण्याची विनंती मान्य केली तितकी त्वरा ते विश्वरूप आवरताना दिसत नाहीत. ते विश्वरूप भगवंत कोणत्या हेतूने दाखवत आहेत हे अर्जुनालाही कळत नाही असं त्यानं म्हटलेलंही होतं. तो भगवंतांचा कोणता हेतू होता ते या श्लोकात दिसून येतं. अर्जुनाला जो अहंकार झाला होता की मी मारणारा आणि हे कौरव मरणारे, त्या अहंकाराचाच नाश त्यांना करायचा होता. करता करविता केवळ परमात्मा आहे हे त्यांना त्याच्या मनावर ठसवायचं होतं. या चारही श्लोकांचे ज्ञानदेव भीतीयुक्त आणि प्रत्ययकारी वर्णन अर्जुन मुखानं करत आहेत. ज्ञानदेवांचा अर्जुन म्हणतो की विभूती ऐकून विश्वरूप पाहण्याचं आपल्याला कुतूहल निर्माण झालं होतं. एकेका विभूतीत भगवंतांचं दर्शन घेण्यापेक्षा प्रत्यक्ष त्याचा ऐश्वर्य योग पाहावा व जीव शांत व्हावा अशी त्याची इच्छा होती. परंतु झाले मात्र विपरीतच. विश्वरूप त्रैलोक्य गिळताना दिसत आहे. ही सर्व तोंडे चारही दिशांना पसरवून विश्वरूप सैन्याचा सर्व प्रकारे ग्रास करत आहे. हा ग्रास केवळ कौरव वीरांचाच नाही तर सैन्यामध्ये जमलेले सर्व मदोन्मत्त हत्ती विश्वरूप एका घासात गट्ट करून टाकत आहे. सैन्याचे समुदायाच्या समुदाय विश्वरूपात गडप होत आहेत. या रणांगणावर योद्धे वापरत असलेली शस्त्रे वास्तविक जणू काही यमाची जुळी भावंडच आहेत. ती शस्त्रे सर्व विश्वाचा ग्रास करू शकतील अशी आहेत, पण विश्वरूप अशी कोट्यावधी शस्त्रे गिळताना दिसत आहे. विश्वरूपानं कसा स्वाहाकार चालवलेला आहे ते सांगताना ज्ञानदेव वर्णन करतात की हत्ती दळ, अश्वदळ, रथी आणि पदाती हे सेनेचे चार प्रकार असलेले चतुरंग दळ विश्वरूप दातही न लावता आपल्या मुखानं गिळत आहे. ज्या भीष्म द्रोणांवर शस्त्र उचलायच्या कल्पनेनं अर्जुनाचे हातपाय गळले होते ते भीष्म अर्जुनाला विश्वरूपाच्या मुखात शिरताना दिसत होते. कर्णही विश्वरूपाच्या मुखात गेलेला त्यानं पाहिला. गीतेमध्ये सूतपुत्र असा त्याचा उल्लेख आलेला आहे. पण ज्ञानदेवाने त्यासाठी सहस्रकराचा कुमरू ही संज्ञा वापरून त्याचा तेजस्वीपणाच प्रकट केलेला आहे. पांडवांकडीलही सर्व वीर त्याला विश्वरूपाच्या मुखात जात असलेले दिसत होते. आता मात्र त्याला आपण विश्वरूप पाहण्याचा उगाचच हट्ट केला असं वाटू लागलं. आपण भगवंतांचे विश्वरूप जीवाला शांतवण्यासाठी पाहण्याचा आग्रह धरला तर भगवंतांनी आपल्यावर असा अनुग्रह करावा का, असे तो पश्चात्तापानं पुढे म्हणत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.